नमस्कार, विशेष मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. एकनाथ संभाजी शिंदे हे मातोश्रीच्या डोळ्यात खुपतात. त्यातच याच एकनाथ शिंदेंचा सत्कार शरद पवारांच्या हातून झालाय. राजकारणातली ही घटना ठाकरेंना दुखावून गेली आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे Sharad Pawar असं का वागले असतील? मवियातल्या या गेल्या काही दिवसांपासून ज्या कुरबुरी सुरू होत्या त्या आज ठळकपणे समोर आल्या आहेत, त्या शरद पवारांच्या एका गुगलीमुळे. त्यात ठाकरेंच्या पाठीशी मवियात कुणीच दिसत नाहीये. यावरच आजचं विशेष वार्तापत्र. महाराष्ट्र सदनामध्ये मंगळवारी 11 जानेवारीला शिंदेंना महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार देण्यात आला. त्याची ही दृश्य आहेत. हा पुरस्कार दिला जात असताना तिथे काय वातावरण होतं तेही लक्षात घ्या. हा पुरस्कार शिंदेंना मिळणार हे ठरल्यानंतर त्या दिवशी अख्खी शिवसेना नवी दिल्लीत होती. शिंदेंना Sharad Pawar सन्मानित करणार असल्याची बातमी खरं तर यापूर्वीच महाराष्ट्रात थडकली होती. मातोश्रीवर तेव्हा कोणतीही प्रतिक्रिया उमटली नाही. ना राऊत बोलले ना ठाकरे. त्यानंतर हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्याच्या दरम्यान नेत्यांच्या देहबोलीवर तुम्हाला बारकाईनं लक्ष द्यायला हवं. ज्या वेळेला Sharad Pawar पुरस्कार सोहळ्याच्या आधी शिंदेंना भेटले तेव्हा शिंदे आणि पवार यांच्यात अतिशय खेळीमेळीची शारीरिक देहबोली नोंदवली गेली आणि दिल्लीतल्या या कार्यक्रमात सुद्धा तोच खेळीमेळीचा प्रकार व्यासपीठावर सुद्धा नंतर दिसला. महत्त्वाचा मुद्दा या सगळ्या दृश्यांमध्ये कोणता असेल तर शरद पवारांच्या हातून शिंदे शाही पगडी Eknath Shinde यांना घातली जाणं. शरद पवारांनी ज्या वेळेला ही शिंदे शाही पगडी एकनाथ शिंदेंच्या डोक्यावर ठेवली आणि नुसती ती पगडीच नाही ठेवली तर त्याच्या लगोलग पवारांनी शिंदेंच्या डोक्यावर हात ठेवला. हीच दृश्य सर्वत्र सर्वाधिक चर्चेचं कारण ठरली आणि अचानक राऊत संतापले. पण केवळ आणि केवळ पवारांनी शिंदेंच्या डोक्यावर हात ठेवलाय हे पाहून राऊत संतापलेले नाहीयेत. राऊतांच्या संतापाला पारावार उरला का नाही ते आता जाणून घ्या.
Uddhav Thackeray सध्या दोलायमान स्थितीत आहेत. सत्ता नसताना संघटना टिकवण्याचं आव्हान उद्धव यांच्या समोर आहे. संघटनेला सर्वात जास्त भीती या क्षणाला भाजपापेक्षा Eknath Shinde यांच्याकडून आहे. त्याचं कारणही लक्षात घ्या. केंद्रात आणि राज्यात उद्धव ठाकरेंना 2029 पर्यंत विरोधातच बसायचंय. पर्यायानं ठाकरेंना आपले सगळे लोक सांभाळणं अवघड असणार आहे. त्यातच हक्काचा मराठी आणि हिंदू मतदार हा आता उद्धव ठाकरेंपासून दुरावलाय. ठाकरेंच्या गटाचं नेतृत्व पुढच्या पिढीच्या हातात गेलंय. संघटनेचे आर्थिक स्रोत कमी होत चाललेले आहेत. मुंबई महानगरपालिका पुन्हा आपल्याला जिंकता येईल का याची ठाकरेंना खात्री नाही. इतकंच काय तर शिलेदारांना आता स्वतःच्या भवितव्याची चिंता सतावायला लागली आहे, हे सुद्धा ठाकरे ओळखून आहेत. आणि म्हणूनच केंद्रात आणि राज्यात 2029 पर्यंत काय करायचं हा प्रश्न ठाकरेंच्या शिलेदारांना आणि ठाकरेंनाही पडलाय.
ये अंदर की बात है, संजय राऊत महायुती के साथ है, असं वातावरण असं वाटावं असं ते स्वतः निर्माण करतात. महाभारतामध्ये कर्णाचा पराभव होण्याचं कारण शल्य होता, त्याचा जो रथ चालक होता. मला वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचा विडा उचलला आहे.
शिंदे साहब का जो सत्कार किया उसके बारे में इन्होंने ऑब्जेक्शन लिया. ये कौन है? पवार साहब क्या करे, क्या करना नहीं चाहिए, ये Uddhav Thackeray सुनेंगे क्योंकि वो उनके ऊपर डिपेंड है. लेकिन पवार साहब इनको नहीं पूछेंगे ना. आज हमारी मीटिंग थी, पवार साहब ने अनुलेख से उसका ये बातें टाल दी. हमारे मराठी में कहते हैं अनुलेखाने टाळलं. पवार साहब ने उसके ऊपर ध्यान भी नहीं दिया. संजय राउत क्या कहते हैं, उनका क्या कहना है.
जे नरेश म्हस्केंनी सांगितलं ते लक्षात घेण्यासारखं आहे. इतका सगळा गदारोळ घडत असताना उदय सामंत आणि नरेश म्हस्के नेमके शरद पवारांना साहित्य संमेलनाच्या नियोजनाच्या निमित्तानं भेटायला गेले. त्या बैठकीत काय म्हणाले राऊत यावर पवारांनी चकार शब्द सुद्धा काढला नाही. ठाकरेंच्या समोर ही आव्हानं आहेत आणि ही आव्हानं असतानाच ज्या निमित्तानं सगळा वाद जन्माला आला त्यात पवार असं वेगळं काय वागून बोलून गेले ते पहा.
मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली आणि नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असं नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढं कसं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली. ठाणे, नवी मुंबई, मुंबई हा सगळा नागरी भाग आहे आणि अलीकडच्या 50 वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं Eknath शिंदेचं नाव द्यावं लागेल.
आता जे पवार बोलले त्यातल्या काही गोष्टी ज्याला बिटवीन the lines म्हणतात ते लक्षात घ्यायला हवं. पहिल्यांदा तर पवार स्वतः केलेल्या मुख्यमंत्र्यापेक्षा दुसऱ्याच्या लादलेल्या मुख्यमंत्र्याचं कौतुक करतायत. म्हणजे Uddhav ठाकरेंना पवारांनी मुख्यमंत्री केलं पण त्यांच्यापेक्षा शिंदे अधिक चांगले आहेत असं सांगून पवार मोकळे झाले. इतकंच नाही तर नागरी भागात, आणि तो सुद्धा कुठला नागरी भाग तर मुंबई महानगर परिक्षेत्रातला, म्हणजे मुंबई, ठाणे आणि पालघर क्षेत्र जे शिवसेनेचं बलस्थान आहे, तिथे Eknath Shinde अधिक संयुक्तिक आहेत हे पवार सांगतायत. पवारांची ही गुगली ठाकरेंना खुपली आहे.
त्यांची जी काही राजकारणाची पद्धत आहे ती खूप म्हणजे असं काही झालं की खुपणारीच आहे. Eknath शिंदेना अजूनही ते गद्दार असंच म्हणत आहेत. ते ज्याला आपण एक राजकारणामध्ये अनेक गोष्टी होतात त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि जसं राजकारण सद्यस्थितीत आहे तसं पुढे गेलं पाहिजे. हा जो काही पवारांचा दृष्टिकोन आहे, ती भूमिका, तो दृष्टिकोन, तो विचार शिवसेनेकडे नाही. ते आजही भावनेच्या बळावरती, मी मगाशी म्हटलं तसं, आणि जो आपल्याला सोडून गेला तो गद्दारच आहे अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे त्यांना ते निश्चितपणे खुपणार आहे. आणि शरद पवारांनी हे उद्धव ठाकरेंना खूप म्हणजे वाईट वाटावं यासाठी केल्यास मला वाटत नाही. चांगल्याला चांगलं म्हणणं, कारण त्या कार्यक्रमाचं ते ज्याचा पुरस्कार आहे त्याचं कौतुक करणं हे साहजिक आहे. त्याच्यात याला खुपलंय त्याला वाईट वाटलं असं वाटण्याचं काही कारण नाही आहे.
पवारांच्या वक्तव्यामुळे ऐन लढाईच्या वेळेला सरसेनापतीच गायब झाल्याची भावना ठाकरेंच्या मनात निश्चित आली असावी. मविआ शरद पवारांनी स्थापन केली, ठाकरेंना भाजपाकडून तोडून आणत पवारांनी सत्तेत बसवलं. मग आत्ताच असं काय घडावं की शिंदे हे शहरी महाराष्ट्राच्या राजकारणातले प्रभावी नेता आहेत असं प्रमाणपत्र शरद पवारांनी द्यावं. पवार ठाकरेंवर नाराज झाले आहेत त्याची कारणं ही आजची नाहीयेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाकरेंनी पवारांवर वरचढ होण्याचा प्रयत्न अनेकदा केला.
पवारांनी उद्धव ठाकरेंना भेटून सांगितलं होतं की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊ नका, पण ते उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही. विधानसभा निवडणुकीच्या साठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडा आणि तो सुद्धा खास करून आपणच असावं असा आग्रह उद्धव ठाकरेंनी पवारांकडे आणि मविआत धरला. मविआत सर्वात मोठा पक्ष म्हणून भले पराभव का होईना, पण निवडून आल्याच्या नंतर ठाकरे यांनी बारामतीशी संवाद कमी केलेला आहे. या दरम्यान अदानी समूहाच्या विरोधात ठाकरेंनी भूमिका घेतली आहे आणि पवारांची नाराजी ओढावून घेतली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळावर लढण्याचा निर्णय त्यांनी मविआत परस्पर घेऊन टाकलाय.
एकनाथ शिंदेच्या बरोबर दिल्लीला जेव्हा डायस शेअर करत आहेत तेव्हा नॅचरली संजय राऊत आणि संजय राऊतांचे नेते करते करविते Uddhav Thackeray शिवसेना पक्षप्रमुख यांना सुद्धा एक प्रकारे भीती वाटणं साहजिक आहे की आता आपल्यावरही काय नवीन गुगली येऊ शकते का, आपल्याला मवियातून बाहेर तर पडायला लागणार नाही, आपल्याला काही बदल करायला लागेल का. एक प्रकारे पवारांची पुढची चाल काय असेल यामुळे शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात धुकधुक निर्माण झालेली आहे.
एकीकडे पवार आणि ठाकरे यांच्यात दुरावा निर्माण होत असताना ठाकरे मात्र फडणवीस यांच्याशी घसट वाढवत होते. जी दृश्य आता तुमच्या डोळ्यासमोर आहे ती स्वाभाविक आहे, शरद पवारांनी नक्कीच पाहिली असणार आणि पवारांना हे अजिबात पटलेलं दिसत नाहीये. त्याचं कारणही स्पष्ट आहे. जर समजा उद्धव ठाकरे हे मविआत असताना फडणवीसांच्या भेटी निमित्तानं मविआतल्या इतर घटक पक्षांना हा संकेत देत असतील की ठाकरेंकडे पर्याय खुले आहेत, तर पवारांनी सुद्धा याच संदर्भात संकेत दिला असू शकतो की त्यांचे सुद्धा पर्याय खुले आहेत. नेमका हाच धागा पकडून पवारांनी ठाकरेंना की ठाकरेंना पर्याय खुले आहेत म्हणजे पवारांनाही ते पर्याय खुले आहेत. आणि ज्या वेळेला पवारांकडून असे संकेत मिळायला लागले तेव्हा प्रकरण हाताबाहेर जातंय हे लक्षात येताच राऊतांची घालमेल सुरू झाली. त्यानंतर ते जे बोलले त्यामुळे टीकेच्या केंद्रस्थानी आले.
माननीय पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या 30 वर्षामध्ये शिवसेनेनं केलं.
त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो, ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला. सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते, अनेक पदांवरती होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती. Eknath Shinde ठाण्याच्या राजकारणात फार उशीर आले. पवार साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे, ते त्यांना माहिती द्यायला जातील, आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन.
आता Sharad Pawar साहेबांनाच राजकारण कळत नाही इथपर्यंत बोलायची मजल किंवा Sharad Pawar साहेब काय राजकारण करतात याचा आम्हाला चांगल्या प्रकारे डाव कळतो असं बोलणं मला वाटतं हे उबाठा गटाच्या प्रवक्त्याला ही पुन्हा असलेली आघाडीमधली धुकधुक जी आहे, मुळात ही महाविकास आघाडी राहिलीच नाही, परंतु जी काय धुकधुक होती त्याला सुद्धा आता विझवण्याचं काम संजय राऊतने केलेलं आहे.
अजून राऊत साहेबांना मला असं वाटतं राजकारण शिकायला अवधी आहे का? शेवटी पवार साहेबांनी 50 वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं आहे, ते या देशाचे मोठे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना जो पुरस्कार दिला तर तो अर्थातच महादजी शिंदेच्या मला वाटते नावाचा तो पुरस्कार होता. आणि पुरस्कार कोणी द्यायचा कोणी स्वीकारायचा हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो. आता संजय राऊतांना अद्याप तो पुरस्कार मिळाला नाही, त्यामुळे त्यांच्या मनात खंत असेल म्हणून ते बोलले.
उद्धव ठाकरेपेक्षा एकनाथ शिंदेनी चांगलं काम केलं, उद्धव ठाकरेपेक्षा एकनाथ शिंदेनी राज्य पुढे नेलं, याचं सर्टिफिकेट Sharad Pawar साहेबांनी दिलं त्यांचा सत्कार करून एकनाथ शिंदेचा. हे एखाद्या वेळी संजय राऊतांना पटत नसेल, हे एखाद्या वेळी संजय राऊतांना मान्य नसेल, पण Sharad Pawar साहेबांना मान्य आहे उद्धव ठाकरेपेक्षा कितीतरी पटीनं एकनाथ शिंदे चांगले मुख्यमंत्री होते. हे या सत्कारावरनं या राज्याला माहीत झालं, या देशाला माहीत झालं. त्यामुळे Sharad Pawar साहेबांचे अभिनंदन करतो.
पवारांचं वागणं हे शिंदे यांच्यासाठी संधी आहे. राज्यातल्या सत्तेत शिंदे आता दुय्यम स्थानावर आहेत, तरीही समाजात आपला दबदबा कमी झालेला नाही. समाजातले बडे बडे लोक आपल्या पाठीशी आहेत असा संदेश द्यायला शिंदे यांनी या संधीचा पुरेपूर वापर करून घेतलाय. कारण उद्धव ठाकरेंचे सध्या 9 खासदार आहेत आणि 20 आमदार आहेत. याच निमित्तानं शिंदेंना आपला दबदबा वाढवायचा आहे. मवियामधली जी शिवसेना जी उद्धव ठाकरेंची आहे ती Congress च्या दरबारी काही अंशी वजन टिकवून आहे. ठाकरेंचं अस्तित्व हा शिंदेंसाठी राजकीय अडथळा आहे, ते शिंदे पुरतं ओळखून आहेत. शिवसेनेमध्ये संघटना बांधणी अद्याप अनिश्चित आहे आणि हे शिंदेसमोरचं मोठं आव्हान आहे. मोठ सुटली तर ठाण्याचा गड राखणं शिंदेंना अवघड जाईल.
पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगली सुद्धा अनेकांना कळत नाही.
कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली, पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे.
इतकं सगळं मवियामध्ये घडत असल्यानं त्याचा स्वाभाविक परिणाम आघाडीच्या अस्तित्वावर नक्कीच होणार आहे. एकीकडे शरद पवारांची नाराजी उद्धव यांनी ओढावून घेतली असताना Congress सोबतही ठाकरेंचे संबंध सलोख्याचे राहिलेले नाहीत हे लक्षात घ्यायला हवं. आणि म्हणूनच प्रश्न उपस्थित होतोय की आता ठाकरे आणि गांधी यांच्यातला सलोखाही संपलाय की काय? ठाकरे राज्यामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाला मोजतच नाहीत, म्हणजे राज्य काँग्रेसचे अध्यक्ष हे ठाकरेंच्या लेखी शून्य अस्तित्व असलेले व्यक्ती आहे. बोलेन तर फक्त राहुल गांधींची ही उद्धव यांची कायमच भूमिका राहिली आहे आणि त्यामुळे राज्यातले काँग्रेसचे नेते दुखावलेलेच असतात. नुकत्याच झालेल्या दिल्ली निवडणुकीमध्ये गांधी आणि केजरीवाल यांच्यात संघर्ष झाला, त्यात विनाकारण उद्धव ठाकरेंनी उडी घेतली आणि ते नुसती उडी घेऊन थांबले नाहीत, तर उद्धव यांनी केजरीवाल यांच्यावर काँग्रेसनं टीकेची धार कमी करावी असा सल्ला न मागता राहुल यांना दिला. ही सूत्रांची पण जबाबदार व्यक्तींची माहिती आहे. आणि ठाकरे यांच्यामुळे राहुल कमालीचे दुखावले गेलेले आहेत. आघाड्या जपण्याची जबाबदारी ही काही फक्त काँग्रेसची नाही अशी स्पष्ट भूमिका आता राहुल यांनी घेतली आहे आणि तशी भूमिका त्यांनी आपल्या नेत्यांना कळवली सुद्धा आहे. काँग्रेसच्या भूमिकेमुळे राज्यात ठाकरे एकटे पडण्याच्या स्थितीत आहेत, कारण एका बाजूला पवार नाराज आहेत आणि दुसऱ्या बाजूला Congress त्यांच्यापासून दुरावली आहे. आणि हेच जर अधिक पुढे झालं तर मवियामध्ये ठाकरे गट एकाकी पडलेला आपल्याला दिसेल.
उद्धव ठाकरेंच्याकडे जर आता बघितलं तर आमदार कमी आहेत, त्यांचे नेतेसुद्धा काही म्हणजे भाजप आणि शिंदे गटाच्या संपर्कात आहेत. आजच राजन साळवीसुद्धा म्हणजे त्यांना सोडून गेले आहेत शिंदे गटामध्ये. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी किमान हे करावं, म्हणजे आपल्या महाविकास आघाडीचा सोबत राहावं किंवा महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा काय प्रयत्न करू नये. त्यामुळं तसा एक दबाव तंत्र त्यांचं शरद पवारांचं असावं असं मला वाटतंय.
अजून एक चर्चा सुरू झाली ते म्हणजे आता उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यपद्धतीत बदल करावा का? असं आहे की उद्धव ठाकरेंना थोडंसं ओपन अप होणं आवश्यक आहे. याचं कारण उद्धव ठाकरेंनी एक लक्षात घेतलं पाहिजे की किती झालं तरी ते बाळासाहेब बनू शकत नाही. बाळासाहेब एक आपल्या मातोश्रीच्या बाहेर न पडता आपला कंट्रोल ठेवू शकायचे, तो कंट्रोल त्यांच्याकडे नाही. म्हणजे माझ्या दृष्टीने राहुल गांधी आणि सुप्रिया सुळे यांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्यांच्याबरोबर आदित्य ठाकरे किंवा Uddhav Thackeray बसले असते तर ते जास्त संयुक्तिक दिसलं असतं. मला असं वाटतं हा एक प्रकारचा पब्लिक अप्रोच जो आहे तो उद्धव ठाकरेंनी वाढवावा, तरच त्यांच्या पक्षाला पुढे भवितव्य दिसत आहे.
विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.